देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग 22. Pururava-Urvashi Prem Katha. खूप काळ लोटून गेला होता. देवासुरांचं युद्ध एवढ्यात झालेलं नव्हतं. प्रल्हाद आणि विष्णूच्या घमासान युद्धानंतर असुरांनी जणू काही देवांशी युद्धाचा नादच सोडला होता. देवांशी कितीही युद्ध केली तरी ते कोणती ना कोणती युक्ती करून पराजयाला विजयात बदलतात हे त्यांच्या लक्षात आलं होतं. आता प्रल्हादाचा पुत्र विरोचन प्रल्हादाच्या राजधानीत वाढत होता. त्याचा ओढा युद्ध नव्हे तर तत्वचर्चेकडेच अधिक असल्याच्या स्वर्गात वार्ता येत असल्यानं हा मोठा झाल्यावर बापाच्या हत्येचा सूड घ्यायला देवांवर स्वारी करेल असंही वाटत नव्हतं. त्यामुळे हायसं वाटलेले देव आता स्वर्गात रोजच उत्सवी वातावरणात असायचे. पण शिवाला त्याची प्रिया तपस्येनंतर का होईना पुन्हा या जन्मी मिळाली या वार्तेनं स्वर्गीय अप्सरा उर्वशी गहन विचारांच्या वावटळीत सापडली होती. ती अचंबित होती. शक्ती ही तर आदिदेवता, दक्ष प्रजापतीची मानसकन्या, आणि ती एवढी प्रेमात पडू शकते की पतीचा आपल्या पित्यानं केलेल्या अपमानासाठी यज्ञात आपली आहुतीही देते आणि पुन्हा जन्म घेऊन तोच पती प्राप्त करायला खडतर तपश्चर्याही करते, याचंच तिला नवल वाटलं होतं. शिवशक्ती प्रेम करू शकतात, भावनिक होऊ शकतात, एकमेकांसाठी एवढे झुरू शकतात, तर या भावनांपासून आपणच अलिप्त का बरे? इंद्रही नाही का शचीवर प्रेम करत? त्यांचं बाळ जयंत दिसामासांनी मोठं होत आहे. आता त्यांना कन्याही झाली आहे, जयंती. देवसम्राट पारिवारिक जीवनात रमला आहे अगदी. आणि आपल्याला तर अपत्यही नाही. रोज आपण प्रणयाचे उत्सव साजरे करतो आणि तरीही आपण अक्षत राहतो. आपल्याला गर्भधारणा होण्याचा प्रश्नच नाही. अपत्य जन्माचा आनंद काय असतो हे आपल्याला कधी अनुभवायलाही मिळणार नाही की काय? की स्वर्गीय अप्सरा हा अपत्य न होण्याचा शाप घेऊनच जन्माला येतात? ती विचारात पडली होती, खंतावत होती. नृत्य संगीतातला तिचा रस एकाएकी आटून गेला होता. स्वर्गातलं सुख नकोसं झालं होतं. ती आपल्या गहन उदासीत एका वेगळ्याच चिंतनात बुडून गेली. हे प्रेम काय असतं? मातृत्व काय असतं? दैवी शक्ती अंगी असतानाही स्वर्गाचे सर्व भोग उपभोगूनही हे कोणतं न्यून आपल्यात आहे? हे आपलं स्त्रीत्व अपूर्ण तर नाही ना? स्वर्गीय उद्यानात ती फिरली. मंदा
Sample complete. Ready to continue?